जरांगेला लागले खासदारकीचे डोहाळे. हा जरांगे हा राजकीय माणूस आहे एवढं लक्षात ठेवा. स्वतंत्र आरक्षण दिलेलं आपल्याला ते टिकणार नाही याच्यासाठी तो प्रयत्न करतोय जरांगे. पण ऍडमिट झाला होता उपचार घेण्यासाठी आणि त्याच्यानंतर तुला राजेश टोपे भेटायला आले आणि तुझी जी असा असा फोटो आहे ना तुझा टाळीचा प्लॅन सक्सेस, तो फोटो खूप काही सांगून जातो.
संगीताताई वानखेडे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली. त्या म्हणतायत की मनोज जरांगे पाटील यांना खासदारकीचे डोहाळे लागलेत व निवडून यायसाठी ते काहीही करू शकतात. पाहूया संगीताताई वानखेडे नेमकं काय म्हणतायत.
जरांगे लोकांना आव्हान करत आहे आपल्या लेकरासाठी, आपल्या लेकराच्यासाठी, आपल्या गोरगरीब लेकराच्या भविष्यासाठी. आता एक या, मला तुमची गरज आहे. मी एक इंच पण मागं सरकणार नाही. तुम्ही फक्त मला साथ द्या, मी तुमच्यासाठीच लढतो. पाठ झाले तुझे डायलॉग, महाराष्ट्राने पाठ करून ठेवले जरांगे तुझे डायलॉग. त्यामुळं काय ना, तू कितीही म्हण हा आत्ता गोळा, पण आता सगळे म्हणतात पळा पळा पळा, याच्याबरोबर आपणही अडकणार आहोत. त्याला भेटायला गेला होता आणि तो चेला, जरांगेचा चेला नाही चुलाई नाही, तो स्वतःला समजतोय भूचा चेला मी भूचा. सो भू त्याला जवळ पण उभं करत नाही. पण आत्ता भूवर वेळ अशी आली की भूला जवळ बोलवणं लागतंय मुलांना, या रे या रे, फोटो काढा, व्हिडिओ काढा, काय म्हणाल ते बोला, पण या मला जोडा, मला एकटं पाडू नका रे, मला एकटं पाडू नका रे, नाहीतर मग SIT चौकशी बसेल आणि मी काय करू रे, मी एकटा पडेल. त्या जरांगे हा राजकीय माणूस आहे एवढं लक्षात ठेवा. त्याला राजकारण तो त्याने पहिल्यापासूनही त्याने शरद पवाराला सपोर्ट केलेला होताच. 2021 पासून तो शरद पवाराला सपोर्ट करत होताच. आता जो काय गोंधळ होता तो अगदी प्री प्लॅनिंगने केलेला होता. त्या गोंधळामध्ये तो 100% सक्सेसही झाला होता, त्याला यशही मिळालं होतं, भरभरून भरभरून पोते भरून त्याला यश मिळालं होतं. हो, जे तुम्ही गावोगावची पब्लिक दाखवतायत ना, जमा करताय तिथं, त्यांना नाही का प्रतिज्ञा घ्यायला लावताय, आम्ही भाजपला किंवा आता जे काय तीन पक्षाचं सरकार आहे यांना आम्ही तिघांना मतदान करणार नाही. मला काय करायचंय, एक तर जरांगेला निवडून द्यायचंय. जरांगे एक तुमचं येऊ शकतं, बाकी हे बघा सोपं नाही. जरांगे एक तुमचं नाही का, तुम्ही जर केलाच प्रयत्न तर येऊ शकतं, हा तुम्ही पोचू शकता त्याला तिथे, हरकत नाही. पण त्याला म्हणावं तिथे तसं नाटक चालत नसतं, ते हिंदी बोलायचं नाही का, डांबरी डांबरी शे जाएंगे, किधर भी हागेंगे किधर भी मुतेंगे, असं चालत नसतं. छान आपला नाही का हिंदीचा क्लास लाव, हिंदी बोलता आली पाहिजे तुला, कारण केंद्रामध्ये जायचं म्हटल्यावर तिथं हिंदीतच बोलावं लागतं नाही का. सो ते पहिलं तू त्याची प्रॅक्टिस कर जरांगे. हां, दुसरं तर तुझा जो काय प्लॅनिंग चाललाय ना की बाबा हे असे उमेदवार उभे करून यांना पाडायचं आणि शरद पवार गटाला, उद्धव ठाकरे गटाला, मतदान झालं पाहिजे, काँग्रेसला मतदान झालं पाहिजे. त्यासाठी तुझा जो काय अट्टाहास चाललाय, त्यासाठी तुझा जो काय प्रयत्न चाललाय, तर ते काही होणार नाही शक्य. शरद पवार गटाची लोक, शरद पवार गटाची लोक एक त्याच्यासोबत आपली लाजकाज असणार आहेत. बाकी महाराष्ट्रातले कुठलेही मराठी त्याच्यासोबत नाहीये, कारण त्या मराठ्यांना आता याचा खरा चेहरा कळून आलेला आहे, खरा चेहरा त्यांनी ओळखलेला आहे याचा. आणि त्यामुळे आता याला नाही कुठेही आता याला जो मान सन्मान मिळत होता अगोदर तो आता याला मिळणार नाही. कारण यांनी काय केलं माहिती, माजोरेपणा केला आणि त्या मान सन्मानाचा अपमान केलाय. त्याचं कारण तुम्हाला अजूनही त्याचा माज उतरलेला नाही. छत्रपती स्वतःला समजतो, छत्रपतीचा छेपण नाही तुझ्यामध्ये, त्यामुळे तू मावळ्यांचा नाही मग तुझ्या तर छत्रपतींचं तर लय लांब आलं. हा, एक जण कुणीतरी काहीतरी पेपर घेऊन आला हो, तो दाखवत होता, जरांगे त्याच्याकडे बघत सुद्धा नव्हता. वयस्कर माणूस होता तो, त्याला काहीतरी बोलत होता, ते पेपर दाखवत होता त्याच्या पुढं. जरांगे काहीही त्याच्याकडे बघत नव्हता. बघा जरांगे, हा चल निघायचं का रे? ओए भाई, क्या समझने लगा ये आपने आपको औरंगजेब बादशाह. तुझ्यातला जो रगीलपणा आहे, तुझ्यातला जो माजोरडेपणा आहे जरांगे, तो समाजाने बघितलेला आहे. त्यामुळे आत्ता यस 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 मराठ्यांचं खूप मोठं नुकसान झालं या जरांग्यामुळं. जरांगे तर ताकद लावणारे किती टिकलंच नाही पाहिजेत. मला तर संशय यायला लागला की जरांगे काय त्या गुणरत्न सदावर्तेसोबत काय हातमिळवणी केली का काय काय माहिती त्यांनी, तर तो टिकणार नाही याचा तो प्रयत्न करतोय. 10% आरक्षण जे आहे, स्वतंत्र आरक्षण दिलेलं आपल्याला, ते टिकणार नाही याच्यासाठी तो प्रयत्न करतोय जरांगे. परंतु आपण मात्र गाफील राहायचं नाही. आपण ते आरक्षण कसं टिकेल आणि सरकारही प्रयत्न करणारच आहे. आणि 100% शाश्वती आहे, डंके की चोट पे, की 10% आरक्षण जे आपल्याला स्वतंत्र दिलेलं आहे ते टिकणार आहे. तरावलीचीच पंढरी गेली होती, रांगेत लोक लागले होते तुझ्या दर्शनासाठी. लोकांना माहिती नव्हतं यांनी हे शिजवलेलं आहे. तुझा जो फोटो येतोय ना आता बाहेर, ज्या अंतरावली सराटीमधली दंगल घडली, त्याच्यानंतर तू उपोषण केलं, उपोषणानंतर तू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाला होता उपचार घेण्यासाठी, आणि त्याच्यानंतर तुला राजेश टोपे भेटायला आले आणि तुझी जी असा असा फोटो आहे ना तुझा टाळीचा, प्लॅन सक्सेस, तो फोटो खूप काही सांगून जातो. जो टाळीचा फोटो आहे ना तो खूप काही सांगून जातो राजेश टोपेचा आणि तुझा. मी आता उपोषण करणार आहे की ज्या ज्या लोकांनी मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, ज्या ज्या लोकांनी माझे खोटे नाटे काहीतरी क्रॉप करून व्हिडिओ नाही का चिटकवले, कुठले तरी त्याला व्हॉइस चिटकवले, तर ते सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार आहेत. आणि गावातून त्यांना उचलणं चालू होतं, त्याच्यामुळे तुला हॉस्पिटलमधून पळ काढावा लागला की आता जर या एकाला एकाला एक, कारण तीच लोक येऊन सांगायला लागलीत ना, यांनीच आम्हाला दगडी फेकायला लावली, यांनीच आम्हाला दंगल घडवायला लावली, यांनीच आम्हाला सर्व काही प्री प्लॅनिंग केलेलं होतं. सो हे तुझं बाहेर निघायला लागलं आता.